संगोपा येथे शेतकऱ्याच्या बांधावर आलेला आहे. आपण बघू शकताय अ, अ, शेतकऱ्याच्या रानात आता सध्या पाणी किती आहे, पाणी आणि रानात उडीद आहे. शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया काय व्यथा आहे, किती रानात उडीद होता आणि किती नुकसान झालं.
आठ पिशव्या आठ पिशव्या होत्या, एकरी लाख रुपये नुकसान धरा. एका एकराला कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये पेरायला, खुरापणी, काढणी अशी नुकसान झालेली आहे माझी. आठ आठ बॅगा होत्या, दोन हजार रुपयाला एक बॅग आहे पेरायची. त्याच्यानंतर अं, खत पाणी असे एकरी चाळीस हजार रुपये, पंचेचाळीस हजार रुपये नुकसान झाले. तर
मागणी मागणी काय आहे तुमची?
शेतकऱ्याला द्यावं अनुदान काय शेत शासनाने. माझी बिकट परिस्थिती आहे, घर नाही, दार नाही, काय नाही. तर मला शेतकऱ्या शेतकरी म्हणून एक काहीतरी मदतीची हात द्यावं.
अण्णा, रानात आपण अ, शेतकऱ्याच्या बांधावर आलोय, आता अंदाजे के- काय काय पीक होत आहे रानात?
उडीद होतं आठ पिशव्या ह्या शेतकऱ्याच्या, तर प्रत्येकी बरं का पन्नास हजार रुपये जरी म्हणलं तरी आठ पिशव्याचं चार लाख रुपयांचे नुकसान झालेले आहे. तरी शासनाने सरसकट एकरी पन्नास हजार रुपये द्यावा अशी आमची अं, शासनाकडे मागणी आहे.
आमदार नारायण पाटील यांनी घोषणा केली की करमाळा तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा.
त्यांनी मागणी केलेली बरोबर आहे, कारण ओला दुष्काळ जाहीर झाल्याशिवाय शेतकरी स्वस्त बसणार नाही आणि शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही, कारण भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि ओला दुष्काळ जाहीर व्हावा अशी आमची सुद्धा मागणी आहे.
वकील साहेब, अजित पवार आता संगोबाच्या मंदिरापाशी जवळ आले, पाहणी केली, नेमकं शेतकऱ्यांना धीर मिळाला का?
तर ह्याच्यामध्ये अ, परिस्थिती अशी आहे की अशा प्रकारचे जे निर्णय आहेत म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती अ, पाच जिल्ह्यामध्ये आहे आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर मोहोळ तालुक्यामध्ये, माढा तालुक्यामध्ये आणि करमाळा तालुक्यामध्ये जास्त प्रमाणात या अ, स- सीना नदीच्या काठावरती जास्त पूरसदृश्य परिस्थिती आली होती. त्याची पाहणी अ, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी या ठिकाणी केलेली आहे आणि निश्चितपणे आम्हाला खात्री, आम्ही मगाशी कोर्टीमध्ये सुद्धा दादांना विनंती केली की शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान झालं ती वस्तुस्थिती आहे आणि त्यानुसार एकतर राज्य सरकारच्या विचाराधीन कर्जमाफीच्या संदर्भात विचार चालू आहे, ह्या संदर्भात पण दादांनी आता उल्लेख केला, परंतु ती सरसकट कर्जमाफी देता येईल का ह्याच्या संदर्भात पण त्यांना पाहावं लागणार आहे. शक्यतो प्रत्येक शेतकऱ्याची मागणी की एकदा या महाराष्ट्र राज्याला सरसकट कर्जमाफी देऊन शेतकऱ्याला कर्जातून मुक्त करण्यात यावं. खरं तर अशा प्रकारचं हे जे नैसर्गिक आपत्ती आहे, ह्या नैसर्गिक आपत्तीला तोंड देताना प्रत्येक विभागाला आणि प्रत्येक माणसाला या ठिकाणी माणुसकी दाखवून प्रत्येक माणसाला न्याय मिळाला पाहिजे ह्याच भूमिकेमध्ये सर्वजण आहेत. या ठिकाणी आम्ही सर्वच जण म्हणजे राष्ट्रवादीचे पदाधिकारी म्हणून माजी आमदार आदरणीय संजय मामा शिंदे साहेब, आम्ही सर्वजण या ठिकाणी दादांकडे विनंती केलेली आहे की जास्तीत जास्त करमाळा तालुका असू द्या, माढा तालुका असू द्या किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना पूरसदृश्य परिस्थिती आली त्या ठिकाणी तर जास्तीत जास्त अनुदान मिळलं पाहिजे आणि बाकीच्या शेतकऱ्यांना पण त्या त्या पद्धतीने अनुदान वगैरे मिळावं अशी आम्ही विनंती पक्षाकडे पण केलेली आहे.
संगोबा येथे शेतकरी म्हणत होते की दादा ओला दुष्काळ जाहीर करा, पण दादा काय म्हणले, थांबा आणि पाहणी करू द्या, नंतर निर्णय सांगतो.
निश्चितपणे आता काल परवाची पुराची परिस्थिती जर पाहिली आपण तर ती जास्त प्रमाणात होती. आता आम्ही मंदिरापर्यंत जाऊन आलो, त्या ठिकाणी आता पाणी ओसरतंय हळूहळू आणि सर्व पंचनामे करायला आता अडचणी येत होत्या, परंतु ज्यावेळेस आता पूरसदृश्य परिस्थिती दूर होईल, हळूहळू ज्यावेळेस सर्व मॅनेजमेंटकडून हळूहळू सर्व परिस्थिती जर विचारात घेतली तर पंचनामे निश्चितपणे करावे लागतील आणि पंचनामे केल्याच्या नंतरच निश्चितपणे जे लाभधारक खऱ्या अर्थाने आहेत त्यांनाच त्याचा लाभ देण्याच्या दृष्टिकोनातून शासन विचाराधीन आहे आणि ते शंभर टक्के शासन देईल.
हर्षवर्धन गाडे, संगोबा, सोलापूर माझा.